प्रेम जय भीम. दिनांक 8 फेब्रुवारी 2025, वार शनिवार या रोजी नालंदा बुद्धविहार बार्शी येथे त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विहारात येणाऱ्या बौद्ध उपासक उपासिका यांना माता रमाईचे फोटो देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. माता रमाईचं फोटो देण्यापाठीमागलं मुख्य कारण आहे की सम्राट अशोक या राजाने या जम्बूद्वीपामध्ये जवळजवळ 84,000 बौद्ध स्तूप बांधली, परंतु त्या बौद्ध स्तूपाचं सध्या वाटोळं झालेलं आहे. त्या ठिकाणी नको त्या पूजार्चा होऊ लागलेल्या आहेत आणि बौद्ध संस्कृती थोडीशी नाहीशी होऊ लागली आहे. आणि अशा रीतीने बौद्ध धर्म नाहीसा करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न सुरू होत आहेत. त्यातच प्रजासत्ताक दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेचं पंजाबमध्ये. खरी माता रमाई कोणती आहे ही जरी बुद्धविहारात येणाऱ्या पुरुषांना, महिलांना, बौद्ध उपासक उपासिकेंना, लहान लहान बाळांना जरी माहीत झालं की ही आपली खरी माता रमाई आहे, असं जरी आपला फोटो घरात राहिला माता रमाईचा, तरी या फोटोकडे पाहून ती लहान बाळं किंवा जे काही घरातील व्यक्ती आहेत ते म्हणतील की ही कोण आहे, तर आपलं काम आहे की ही आपली माता रमाई आहे, जी की बाबासाहेब आंबेडकरांना सर्वतो प्रयत्न करून, मदत करून मोठं बनवण्यासाठी या महामायेचं, या महामातेचं फार मोठं योगदान आहे. म्हणून करता 8 फेब्रुवारी 2025 रोजी खरोसा येथील व तगरभूमी येथील भंते पूज्य भंते सुमेजी नागसेन यांच्या हस्ते नालंदा बुद्धविहारामध्ये येणाऱ्या 30 महिलांना ते फोटो भेट दिले जातील. त्यानंतर त्यांची धम्मदेशना होईल. धम्मदेशना झाल्यानंतर बुद्धगयेला जाण्यासाठी जवळजवळ 25-30 बौद्ध उपासक उपासिका तयार झाले आहेत. त्यांना भंतेजीकडून शुभकामना किंवा आशीर्वाद आपण घेऊया. त्या दिवशी नंतर भोजनदान होईल आणि अशा रीतीने माता रमाईचा जयंतीचा कार्यक्रम नालंदा बुद्ध विहारामध्ये संपन्न होईल. तरी कृपया सर्व बार्शी तालुका, बार्शी शहरातील विविध संघटना, विविध ग्रुप सर्वांना कळकळीची विनंती की 8 फेब्रुवारी 2025 रोजी ठीक 11 वाजता नालंदा बुद्ध विहारात उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाचा पूर्णपणे लाभ घ्यावा. भंतेजीची धम्मदेशना खूप महत्वाची आहे. काषाय वस्त्र ज्याच्या अंगावर असतं त्या माणसाचा शब्द प्रमाण मानला जातो, पवित्र मानला जातो. तो शब्द आपण खाली पडून देत नाहीत. इतर कितीतरी पुढारी बोलले तरी आपण त्यांना जास्त किंमत देत नाही, परंतु भंतेजीची एक धम्मदेशना जरी झाली तरी आपल्या जीवनाचं खूप मोठं सार्थक होतं. म्हणून करता 8 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या धम्मदेशनेसाठी नालंदा बुद्धविहार बार्शी येथे आपण ठीक 11 वाजता उपस्थित राहावे, ही मी नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं, सर्व बौद्ध उपासक उपासिकेच्या वतीनं, सर्व संघटनेच्या सर्व ग्रुपच्या वतीनं बार्शीकरांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.